अंथरवन पिंपरी ग्रामपंचायत व बीड शहर बचाव मंचच्या वतीने पर्यावरण दिन व शिवराज्याभिषेक दिन वृक्षारोपण करून साजरा. वामा चित्रपट अभिनेते महेश कुमार वनवे यांचीही प्रमुख उपस्थिती. शिवराज्याभिषेक दिन व काल झालेला जागतिक पर्यावरण दिन या दोन्हीचे औचित्य साधून अंथरवन पिंपरी येथे ठीक सकाळी नऊ वाजता शिवराज्याभिषेक ध्वजारोहण करून वंदन करण्यात आले. याच निमित्ताने ग्रामपंचायत व बीड शहर बचाव मंच यांच्या संयुक्त माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला. बीड शहर बचाव मंचच्या वतीने दोनशे झाडे देण्यात आलेली आहेत व येत्या काळामध्ये ग्रामपंचायत एक हजार झाडे लावण्याचा उपक्रम लवकरच पूर्ण करील असा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी बीड शहर बचाव मंचचे पदाधिकारी व अंथरवन पिंपरी येथील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांच्या व सरपंच यांच्या प्रतिक्रियाही नोंदवण्यात आल्या. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल सर, आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज शिवराज्याभिषेकाचा औचित्य साधून हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर
काल जागतिक पर्यावरण दिन जगामध्ये साजरा झाला आणि आज आपल्या भारतामध्ये शिवराज्य अभिषेक दिन आपण साजरा करतो आणि ह्या निमित्ताने वृक्षारोपणाचा कार्यक्रम करायचा आम्ही असं ठरवलं होतं. आणि यामध्ये ग्रा नुकतंच आपल्या अंथरवन पिंपरी या गावाला लोकमत समूहाच्या वतीने आदर्श सरपंच हा पुरस्कार मिळाला आणि लोकमत आणि इतर वृत्तपत्रांनी गावातल्या विकासाचं खूप कौतुक केलेलं आहे. आम्ही इथं गावात येऊन पाहिलं की गाव फार विकासाच्या प्रगतीपथावर आहे, फार कायापालट झालेला आहे गावामध्ये. गावामध्ये रस्ते, नाल्या आणि इतर सगळ्या सुविधा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत. त्यामुळे या गावामध्ये वृक्षारोपण केलं पाहिजे आणि इथं वृक्षारोपणाचा लोकांनीसुद्धा ती झाडं जोपासण्याची जिम्मेदारी घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही स्वतः सरपंचही त्याच्या बाबत बाबतीत फार अग्रणी आहेत. त्यामुळं आम्ही इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि ह्या झाडामध्ये आम्ही एक हजार झाडं पूर्ण करू. आज आम्ही इथं अडीचशे झाडं आणलेली आहेत आणि येत्या काळामध्ये आम्ही हजार झाडं पूर्ण करू आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं पूर्ण करू.
काय सांगाल आज वृक्ष लागवडीच्या निमित्ताने?
आज ग्रामपंचायत अंथरवन पिंपरी यांच्या वतीने वृक्ष लागवडीचा कार्यक्रम तसेच शिवस्वराज्य अभिषेक जे आहे दिन सहा जून, तर तो बी या ठिकाणी ध्वजारोहण करून साजरा करण्यात आलेला आहे.
अ, तसं पाहिलं तर अ, अंथरवन पिंपरी येथील विकास या सरपंचाच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे झालेला आहे. यापूर्वी माझा गावाशी या संपर्क होता. पूर्वी गाव कसं होतं, आज कसं हो झालेलं आहे हे आपण सर्वजण पाहतच आहात. सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली अ, इथली बॉडी, अ, ग्रामसेवक सर्वांनी अतिशय चांगलं काम केलं आहे आणि वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे ती खूप काळाची गरज आहे. सर्व ग्रामपंचायतींनी पण असा आदर्श घेऊन चांगलं काम करावं हीच माझी अ, या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
नाव सांगा ना आपलं.
मी अ, विस्तार अधिकारी अ, कल्याण शेळके, पंचायत समिती बीड. तर मला आमंत्रित केल्यामुळं मी या ठिकाणी आज उपस्थित झालेलो आहे आणि या ठिकाणी आता वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे.